ज्या हातावर राखी बांधली आज त्याच भावानं माझ्या बापाला थकवलं. माणूस वयाने नाही तर मानसिक विचाराने थकतो. वय झालं थांबून घ्या असं बोलण्यापेक्षा तुम्ही थोडे काळ थांबले असते. ज्याला मुलगा नसतो तो पुतण्याला मुलाच्या जागी ठेवतो. तुमची तीच जागा बहीण सुप्रियासाठी होती. राजकारणात रक्त रक्ताच्या नात्याला ओळखत नसेल तर सांगा तुम्ही काय कमवलं, नेमकं घडलंय का?
आता तुम्ही आहात ना, तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना, ते कुणाच्या नावावर आहे? तुमच्या का तुमच्या वडिलांच्या? ते तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं? तुमच्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना, त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का? ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तर तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला.
राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आणि चिन्ह आता अजित पवारांचं झालंय. अजित पवारांनी बातमी समजताच लगेच स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घोषित केलं. अजित पवार आणि एकनाथ शिंदे केस सेम लागू होत नाही, कारण उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं कुठलंही रक्ताचं नातं नव्हतं. शरद पवार आणि अजित पवार यांचं रक्ताचं नातं होतं. शेवटी अजित पवार राजकारणात शरद पवारांचं बोट धरून आले. शरद पवारांना एकुलती एक मुलगी म्हणजे सुप्रिया सुळे. पुतण्या म्हणून अजित पवारांना शरद पवारांनीच मोठं केलं आणि पुतण्यालाच मुलाच्या जागी ठेवलं जातं, असाच एक पायंडा आपल्या समाजामध्ये. पण असं असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह गेलाय. भलेही हा विषय राजकारणाचा असेल तरी संपूर्ण हयात जी आहे ती शरद पवारांनी या पक्षासाठी घालवली. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन ज्या माणसानं केलाय तो माणूस अजून हयात आहे, तो माणूस अजून जिवंत आहे. बाळासाहेब ठाकरे हे पाहायला नव्हते, पण शरद पवार उघड्या डोळ्याने हे पाहत होते. निवडणूक आयोगामध्ये अजित पवार आणि अजित पवारांचे आमदार ज्या पद्धतीने युक्तिवाद करत होते ते शरद पवार उघड्या डोळ्याने पाहत होते. शरद पवारांनी स्वतः निवडणूक आयोगामध्ये हजेरी लावली होती आणि आपल्या पक्षाच्या कशा चिंधड्या उडतायत, आपल्याच लोकांच्या मनात आपल्याविषयी किती विष पेरलेला आहे हे शरद पवार उघड्या डोळ्यांनी बघत होते. हे झालं एक बाजूला. पण सुप्रिया सुळे पवारांची लेक म्हणून सुप्रिया सुळे नेमकं काय बोलणार हे पाहणं गरजेचं होतं. सुप्रिया सुळे बोलताना हसत होत्या, पण डोळ्यामध्ये ते दुःख दिसून येत होतं. सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया देताना फक्त आणि फक्त इतकंच म्हटलं की हे जे घडलंय ते राजकारणात घडलंय, वैयक्तिक आयुष्यामध्ये नाही. पण या पलीकडे जाऊन सुप्रिया सुळेंनी एक छोटंसं स्टेटमेंट दिलं आणि ज्यामध्ये सगळं काही आलं. जर गावाकडे बापाची जमीन असेल आणि ती जमीन जर बापाच्याच नावावर असेल, पुढे जाऊन ती मुलाच्या नावावर होणार असेल किंवा ती जमीन जर नंतर पुढे जाऊन मुलाच्या नावावर केली असेल तर तुम्ही बापाला त्या जमिनीतून बेदखल करू शकत नाही. सांगण्याचा अर्थ एकच की बाप हा बापच असतो. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष कोणी स्थापन केला हा इतिहासातही माहिती राहील, वर्तमानातही माहिती राहील आणि भविष्यातही माहिती राहील.
कारण शेवटी त्याचे रचेते हे शरद पवारच होते. एवढंच काय ते स्टेटमेंट जे आहे ते सुप्रिया सुळेंनी दिलं आणि त्यातच आलं की शेवटी हा पक्ष माझ्या बापाने स्थापन केलेला आहे आणि पुढे जाऊन याची भरपाई जी आहे ती अजित पवारांना करावी लागू शकते. एका प्रकारे दिलेली ही जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया एकच सांगते, माझा बापच पुढे जाऊन या बंडखोरांना जागा दाखवेल. एका प्रकारे सुप्रिया सुळेंचं हे बंडखोरांना ओपन चॅलेंज आहे. सुप्रिया सुळे बोलता बोलता एवढंही म्हटल्या की आज ना उद्या हा पक्ष ज्यावेळी उभा केला गेला त्यावेळीही शरद पवार एकटेच होते. आता पुन्हा नव्यानं पक्ष उभा करू आणि पुन्हा एकदा लढू. शेवटी राजकारणामध्ये एवढंच समजलं की रक्त रक्ताच्या नात्याला ओळखत नाही, सख्खा सख्याला ओळखत नाही, असं हे राजकारण आहे. आणि शेवटी जाता जाता तुम्ही काय कमवलं तर हे राजकारण कमवलं एवढंच दिसतंय. आता हे मतदारांना किती सपजतंय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. पण सुप्रिया सुळेंचं हे स्टेटमेंट खरोखरच मनाला स्पर्श करणारं ठरलं. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.